आहा, पाणीपुरी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. अगदी लहानांपासून मोठे सगळ्यांचा खावा खावासा वाटणारा हा पदार्थ आहे आणि सगळ्यांना खूप आवडतो. जसं घरी बनवून मनसोक्त आणि स्वच्छता असं राखून आपण घरी बनवतो तसं बाहेर आपल्याला एकदम कुठंतरी मिळतं, नाहीतर हायजेनिकच असतं. तर एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये चिंचेचं घट्टसर पाणी हे कसं बनवायचं हे आपण आज पाहणार आहोत. तर इथं आपण आता गरम पाणी करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चिंच आपण टाकलेली आहे. आधी चिंच स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतरच आपण त्या गरम पाण्यात टाकणार आहे. इथं खजूर घेतलेले आहेत दहा बारा, ते पण आपण स्वच्छ पहिला धुवून घेऊनच नंतर हे भिजत ठेवणार आहे दोन तासासाठी. हे आपण वटाणा घेतलेला आहे जो रात्रभर भिजवून ठेवलेला होता. जर तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर सकाळी भिजवत ठेवायचा आहे, त्याने चांगला असा शिजला जातो. तर इथं कुकरमध्ये आपण आता वटाणा टाकून घेतलेला आहे, पांढरा वटाणा आहे. नंतर त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये टाकलेले आहे अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ. आता हे आपण आता मिक्स करून ह्याला झाकण लावून आपण ह्याला सात आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. वाटाणा चांगला गाळ होतो आणि पटापटा शिट्ट्या होत्या, त्याने शिजलं जात नाही, म्हणून आपल्याला सात ते आठ शिट्टी करून घ्यायची आहे मीडियम गॅसवरती. नंतर आपल्याला इथं तिखट पाणी बनवायचं आहे. आपण कुठलाही मसाला न वापरता आपण हे पाणी घरच्या घरी तयार करणार आहोत. इथं आपण आता हिरवी मिरची घातलेली आहे, आल्याचे दोन तीन तुकडे घेतलेले आहे एक एक इंचाचे, नंतर पुदिना घातलेला आहे आणि कोथिंबीर. हे आपल्याला आता थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर खायला खूप चविष्ट आणि हे पाणी तयार होतं. मसाल्याच्या ऐवजी तुम्ही या प्रकारे पाणी नक्की बनवून पहा. आता त्याच्यामध्ये एक चमचा आपण हिंग घालणार आहोत, अर्धा चमचा, पाव चमचा घेतलेला आहे. तर ते आता आपण हे मिक्स करून आपण जे थोडंसं वाटण वाटून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे हिंग मिक्स केलेलं आहे. आता ते आपण आता हे मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेऊया. आता इथे एक दीड ग्लास आपण जेवढं आपल्याला तिखट पाणी बनवायचं आहे ते आपण आता इथं भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये जे आपण सगळं हिरवी मिरची वगैरे वाटून घेतलेली आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एक जीव करून घ्यायचा आहे. मस्त असं आपलं तिखट पाणीपुरीचं पाणी तयार झालेलं आहे. लगेच आता आपण इकडे चिंच आणि खजूर जे भिजत घातलेली आहे गरम पाण्यामध्ये ती मस्त फुगलेली आहे आणि छान भिजलेली पण आहे. तर आपण आता खजूरमधली जे बिया आहेत ते काढून घेऊया. अगदी सहजरित्या फुगल्यामुळं ते निघतात एकदम पटकीने आणि मस्त असं गरम पाण्यात भिजू घातले की पटकीने आपल्याला करता येतं.
त्याच्यामुळं थंड पाण्याऐवजी गरम पाण्यात भिजवलं की पटकीने चिंच आणि खजूर भिजली जाते. तर त्यातल्या ह्या आपण आता बिया काढून घेतलेल्या आहेत. आपण हे आता खजूर आणि चिंच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया आणि ते आपलं खालचं पाणी जे आहे ते आपल्याला वापरायचं आहे नंतर. इथं गूळ घेतलेला आहे आपण आता खिसून, ते पण त्याच्यामध्येच बारीक करून घेऊया मिक्सरच्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्येच. तर हे मस्त अशी आपण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. घरी पाणीपुरी बनवले की मनसोक्त खाऊ शकतो आणि बाहेर गेलं तर फक्त एका प्लेटमध्ये सहा पुऱ्या मिळतात आणि त्याला तीस रुपये पे करायला लागतात आपल्याला. म्हणून मनसोक्त बना खायचं, घरी बनवायचं आणि मनसोक्त खायचं. तर मस्त असं आपलं घट्टसर असं पाणी तयार झालेलं आहे चिंचाचं. तर इथं आपला जो वटाणा शिजायला घातलेला आहे तो पण मस्त असा गाळ झालेला आहे. आता आपण सगळं साहित्य, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला बटाट्याची पुरी आवडत असेल, बटाटा पण इथे दोन उकडून घेतलेले आहेत. बारीक शेव घेतलेली आहे, आपल्याला सहज मिळतं एक पॅकेट तीस रुपयाला शंभर ग्रॅमचं ते शेवाचं पाकीट मिळतं, ते आणायचं आणि मस्त अशी आपली घट्ट सरस चिंचाचं पाणी तयार झालेलं आहे. खूप चविष्ट असं हे पाणी लागतं. डाळ मस्त शिजलेली आहे. आता पुऱ्या पण आपण फोडून घेतलेल्या आहेत. तर मस्त त्याच्यामध्ये आता पुळ्या फोडून मस्त वाटाणा घालायचा आहे शिजलेला. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं अगदी पाणीपुरी खायचं म्हटलं की. तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा अशा प्रकारे करून. खूप छान असं चव असते बाहेरल्यापेक्षा. तर मग आम्हाला घरच्यांना हेच पाणीपुरी आवडते बाहेरच्यापेक्षा. गोड पाणी घातल्यानंतर लगेच तिखट पाणी घातलेलं आहे. तर खायला खूपच भारी आणि सगळ्या मुलांना आवडणारी ही पाणीपुरी एकदम चटपटी, तिखट, कशीही तुम्ही बनवू शकता. तर नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर कशी वाटली पाणीपुरी नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.